अमित, पुढच्या आठवड्यात माझ्या लहान बहिणीचं लग्न आहे. त्यासाठी मला तिच्यासाठी सोन्याचे झुमके करायचे आहेत. त्यासाठी मला पैसे द्या. मला वाटतं की आपल्या तिच्या लग्नासाठी काहीतरी छान वस्तू घ्यायला पाहिजे. त्यासाठी आपण झुमके करू. पंकजा अमितला चहाचा कप देत असताना म्हणाली. तोपर्यंत धपाक असा आवाज झाला. चहाचा कप खाली पडून फुटला. काय म्हणाली तू? सोन्याचा झुमका, आणि ते पण तुझ्या बहिणीसाठी? अगं, तिची लायकी तर आहे का सोन्याचे झुमकं घालण्याची? आणि आपण तिला तिच्या लग्नात सोन्याचे झुमकं म्हणून तिला द्यायचं? महागाई किती आहे तुला तर माहीत आहे. आणि या महागाईत मी तिच्यासाठी आहे म्हणून मी तिला झुमके देऊ? अमित वेड्यासारखा हसायला लागला. पंकजा अमितचे बोलणे ऐकून शांत झाली, पण ती सारा राग एकवटून अमितला म्हणाली, तुम्ही कोणाची लायकी काढली? माझ्या बहिणीची? लायकी तर तुमची नाही या. माझ्यासारखी बायको तुम्हाला भेटली, नाहीतर तुमची लायकीच काय आहे? लायकीचं तुम्ही नावच काढू नका. माझ्या माहेरच्या माणसाने तुमच्या लायकीपेक्षा तुम्हाला खूप काही दिलं आहे. तुमची तर बाईकसुद्धा खरेदी करण्याची लायकी नाही. एका कंपनीत छोटीशी नोकरी करतात तुम्ही. माझ्यासंग फसवून तुम्ही लग्न केलं. तुम्ही आम्हाला खोटंच सांगितलं की मी एका मोठ्या पदावर कामावर आहे आणि आमच्याकडे प्रॉपर्टी पण खूप आहे. चला ठीक आहे, प्रॉपर्टी नसली म्हणून काय झालं, परंतु तुमच्याकडे एक चांगलं मनसुद्धा नाही. त्यामुळे लायकीची गोष्ट मला करायची नाही. माझ्या वडिलांना मजबूर करून त्यांच्याकडून चारचाकी गाडी तुम्ही हिसकावून घेतली आणि त्या गाडीत तुम्हाला पेट्रोल टाकायला सुद्धा तुमच्याकडे पैसे नाहीत आणि लायकी माझी काढता आणि माझ्या माहेरच्या लोकांची. खोटं बोलून लग्न करणे आणि लग्नाच्या सप्तपदी फेरीच्या वेळेस हुंड्याची मागणी घालून अट घालणे, ज्या माणसाला लायकी नसते ते माणसे असे वागतात. ह्यांना लग्न म्हणजे खेळ वाटतो. अर्ध लग्न सोडून तुम्ही माझ्या वडिलांकडून पैशाची मागणी घातली आणि वडिलांनी सुद्धा त्यांच्या इज्जतीसाठी तुम्हाला पाहिजे ते दिलं. माझ्या बहिणीने स्वतःहून मागितलेच नाही सोन्याचे झुमके. मी सांगत आहे की आपण मिळून करू. तसं तर तुमची बहीण स्वतःहून तुम्हाला सोन्याचे झुमकं मागते, तुम्ही तिला देऊ शकता, तर माझ्या बहिणीला का नाही देऊ शकणार? प्रत्येक वेळेला माहेरच्याकडून काही मागतच बसायचे नसते. कधी कधी आपण स्वतःहून त्यांना काहीतरी द्यायचे असते. तोपर्यंत ह्या दोघांचा आवाज ऐकून पंकजाची सासू सुशीलाताई तिथे येतात. पंकजा, तुला लाज वाटत नाही? तुझी जीभ आज लय चुरचुरू चालत आहे. तुझी लायकी विसरू नको या घरामधली. आणि काय म्हणालीस, तुझ्या बापाने एवढे दिले म्हणून तुला त्याचं लय माज आहे? अगं, हे त्यांचं कर्तव्य आहे.
तुला हे गाडी, घर, भांडी देण्याचा यात नवीन काय आहे? प्रत्येक बाप आपल्या मुलीला हे सगळं देतच असतो. तशी आपल्या संस्कृतीची रीतच आहे. आम्ही पण आमच्या 2 मुलींसाठी हुंडा दिलाच आहे आणि ही खूप दिवसापासून चालत आलेली रीत आहे. सुशीलाताई एकदम रागात पंकजासोबत बोलत होत्या. हाय, पंकजाची खरंच लय जीभ चालायला लागली आहे. हिला मी हिच्या माहेरला सोडूनच येतो. 2-4 दिवस तिथे राहिली ना, मग हिचं डोकं जागेवर येईल. लय डोक्यावर चढायला लागले आहे. अमित गलिच्छ शब्दात पंकजाला म्हणाला, जेव्हापासून लग्न झालं आहे तेव्हापासून ह्या घरात मला फक्त मानसिक आणि शारीरिक छळ होत आहे. मी एवढे दिवस सहन केलं, कारण का म्हणलं लहान बहिणीचं लग्न चांगल्या घरात होईपर्यंत हा छळ सहन करत राहावा. परंतु वाटलं होतं सगळं व्यवस्थित होईल, पण तुमचं मला त्रास देणे दिवसेंदिवस जास्त होत चाललं आहे. तुम्ही आज फार माझी लायकीच काढली. अमितने आणि त्याच्या आईने तिला कानाचे झुमके बनवण्यासाठी पैसे दिले नाहीत. मग पंकजाने तिच्यासाठी असणारे पैसे एक एक करून तिने साचलेले ह्याच्यातून तिने सोन्याचे झुमके गपचूप तिच्या बहिणीला करून दिले. बहिणीचं लग्न झालं आणि बहिणीच्या लग्नाला गेलेली पंकजा परत सासरी आलीच नाही आणि तिने स्वतःहून फोनसुद्धा केला नाही. मग एके दिवशी अमितनेच कंटाळून तिला फोन केला की पंकजा, तू कधी येणार आहे? आईला स्वयंपाक होत नाही आता, तिला आता कंटाळा येत आहे. एवढा वेळ उभा राहून तिचे गुडघेसुद्धा दुखत आहेत. लय तुझा माहेरात राहून आराम झाला आहे आणि त्यात तुझ्या माहेरच्या माणसाची सेवा झाली असेल तर उद्या सकाळी इथं हजर राहा, आणि तू उद्या सकाळपर्यंत जर नाही आली तर तू तिथं कायमची राहा, इथे माझ्यापाशी यायची काहीच गरज नाही. खूप रागात त्याने फोन ठेवून दिला. जणू काय तिला धमकीच दिली. पंकजाने तिचा सासरी कसा छळ होतो हे सगळं तिच्या आई वडिलांना तिने सांगून टाकले. आता तर फक्त लग्नाला 1.5 वर्ष झालेला असतो. तिने तिच्या आईवडिलांना निर्णय सांगितला की मी सासरला जाणार नाही आणि त्या अमितपासून मला घटस्फोट पाहिजे असं तिने सांगितलं. आपल्या मुलीचं दुःख, तिचा छळ ऐकून तिच्या आई वडील पण पंकजाच्या या निर्णयावर तिची साथ देतात. दुसऱ्या दिवशी पंकजाने अमितला फोन केला आणि म्हणाले की मला तुझ्यासारख्या माणसासोबत मला राहायचं नाही, त्यामुळे मी घटस्फोटाचे पेपर तुला पाठवत आहे. हे ऐकून अमितला धक्काच बसला. काही दिवसानंतर अमितला घटस्फोटाचे पेपर मिळाले. 2-3 वर्षात त्या दोघांचा घटस्फोट झाला.
पंकजाने अमितकडून तिला लग्नाच्या वेळच्या गोष्टी दिल्या होत्या त्या सगळ्या तिने हिसकावून घेतल्या. पंकजा शिकलेली होती, त्यामुळे या घटनातून बाहेर आल्यानंतर तिने नोकरी करण्याचा निर्णय घेतला. 2-3 ठिकाणी इंटरव्ह्यू देऊन एका ठिकाणी पंकजाला जॉब भेटला आणि ती त्या कंपनीच्या मॅनेजर या पदावर जॉईन झाली. आणि योगायोगाने पंकजाचा जिथे जॉब लागला तिथेच अमितसुद्धा तिच्या हाताखाली काम करणारा होता. मॅनेजरच्या पदावर पंकजाला बघून अमितला आश्चर्यच वाटले. पिऊन तिथे आला आणि म्हणाला की तुम्हाला मॅनेजर मॅमने तुम्हाला कॅबिनमध्ये बोलावलं आहे. अमित पण लगेचच गेला. पंकजा त्याला ओरडायला लागली, हे काय आहे? सगळ्या या फाईलमध्ये सगळ्या चुका आहेत. नीट काम करायला येत नाही का? कामच करायला येता का झोपा काढायला येता तुम्ही या ऑफिसमध्ये? तुम्ही एकसुद्धा काम नीट केलं नाही. मग अमित म्हणाला, हे काय लावलं आहे तू पंकजा? आधी माझ्याकडून घटस्फोट घेतला, नंतर घरातल्या सगळ्या वस्तू हिसकावून घेतल्या. आता तर कमीत कमी माझी नोकरी तर राहू दे. पंकजा म्हणते, मी इथं पर्सनल गोष्टी बोलत नाही, मी खरं तेच बोलत आहे. तुम्ही खूप चुका केल्या आहेत, फाईलमध्ये तुम्ही स्वतः बघू शकता. पंकजाने त्या चुका ऑफिसच्या बॉसला दाखवल्या. त्यालासुद्धा त्या चुका जाणून आल्या आणि त्याच्या एवढ्या चुका होत्या की त्या माफ करू शकणाऱ्या नव्हत्या. आणि त्या बॉसने अमितला नोकरीवरून काढून टाकले. जाता जाता अमित पंकजाला म्हणाला, तुला मी सोडणार नाही, याचा बदला मी नक्कीच घेईल. अशी धमकी देऊन तो तिथून निघून चालला होता. पण पंकजा त्याला म्हणाली, आता तर तुझी कशाचीच लायकी नाही, तुझी आता लायकीच नाही, तर तू माझं काहीच बिघडू शकत नाही. असं म्हणून पंकजा त्याच्याकडे बघून हसायला लागली आणि अमित तिथून खाली मान घालून निघून गेला. कथा आवडल्यास लाईक शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.